मोहाडी येथे बैलपोळा निमित्त बैलजोडी सजावट स्पर्धा उत्साहात पार पडली. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथे दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बळीराजा हा शेतात राबणाऱ्या आपल्या सवंगड्याला रुबाबाने सजवतो आणि त्यांचे कौतुक सोहळा साजरा करतो. तो दिवस म्हणजे बैलपोळा. शेतकरी आणि बैल यांच्यातील हा स्नेहांकित बंध कायम राहील. सदैव बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या बळीराजाचा सच्चा मित्र असा सर्जाराजा प्रति प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा असल्याचे प्रतिपादन मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केले. यावेळी प्रथमच ग्रामपंचायत मोहाडीने नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून बैलजोडी सजावट स्पर्धा घेण्यात आली. यात निर्णायक समितीने सर्व बैलजोडीचे निरीक्षण करून सरपंच नरेंद्र चौरागडे, उपसरपंच मोहनलाल पटले, मालगुजार पटेल कमलेश पटले, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, पोलीस पाटील राजेश येळे यांनी प्रथम क्रमांकाने सजावट करण्यात आलेल्या बैलजोडी नरेंद्र घनीराम पटले यांना 1500 रुपये आणि शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. द्वितीय क्रमांक वासुदेव महारू पटले यांना यांच्या बैलजोडीला 1100 रुपये आणि शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तृतीय क्रमांक गणपती दलपत कावडे यांना 700 रुपये आणि शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनंतरामजी पंधरे, JD Sendre sir, Omkar Yede यांनी झडत्या गायले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भिवराज शेंडे, योगराज भोयर, खेमराज वाकले, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, YF Patle sir, Gulabchand Patle, Pramanand Tirele, Sanjay Pardhi, Jaipal Bhoyar, Tikaram Bhoyar आदी गावातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून पोळा उत्सव शांततेत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन IF Pardhi sir यांनी केले.